चोपड्यात नवजात स्त्री जातीचे अर्भक सापडल्याने खळबळ, अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल. चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत आडगाव विरवाडा रस्त्यालगत शेतात कोणीतरी अज्ञात व्यक्तीने नुकतेच जन्मलेले स्त्री जातीचे अर्भक फेकून दिले होते. हे संतापजनक कृत्य अज्ञात व्यक्तीने रात्री केले असल्याने सकाळी शेतकरी मशागत करण्यासाठी शेतात गेले असता त्या ठिकाणी नवजात स्त्री जातीचे अर्भक आढळून आले. शेतकऱ्यांनी तात्काळ शहर पोलीस स्टेशनला ही माहिती कळवल्यानंतर घटनास्थळी पोलीस दाखल दाखल झाले होते आणि पोलिसांनी तपास सुरू केला. पोलिसांनी अर्भक ताब्यात घेतला असून पंचनामा देखील करण्यात आलाय. चोपडा शहर पोलीस स्टेशनला अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास करीत आहेत. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
सर, चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही नवजात अर्भक शेतात सापडलं आहे, काय त्या संदर्भात सविस्तर?
हं. आडगाव गावच्या हद्दीमध्ये शेतामध्ये एक अ, नुकतंच जन्मलेलं नवजात अर्भक अ, कोणीतरी असं फेकून दिलेलं आहे. अ, त्या संदर्भात आज सकाळी माहिती मिळालेली आहे. अ, पोलीस त्या ठिकाणी स्पॉटवर गेलेले आहेत. अ, ते छोटंसं ते बाळ ताब्यात घेतलेलं आहे आणि पोस्टमॉर्टम झाल्यानंतर त्याचं नक्की मरणाचं काय कारण आहे ते कळून येईल. हा एक पार्ट झाला. त्या संदर्भात आम्ही अनोळखी व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. ते बाळ नक्की कुणी फेकलं, कुणाचं आहे, याच्याबद्दल चोपडा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस तपास करत आहेत.
ते बाळा ते पुरुष का स्त्री जातीचं?
स्त्री जातीचं आहे.
स्त्री जातीचं होतं.
हो.
एक.
Loknayak news.